स्वागत आहे मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत अंतर्गत आता अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करता येणार या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा अहिल्यानगर याचा ट्विटर अकाउंट, जिल्ह्याचा ट्विटर अकाउंट ऑफिशियल आहे. हा जरी अहिल्यानगरचा ट्विटर अकाउंट असला तरी पूर्ण महाराष्ट्रात याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शासनाच्या विविध योजनांची नागरिकांना माहिती देण्यासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमात सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार. इच्छुक उमेदवार महायोजना दूत ओ आर जी या संके संकेतस्थळावर जाऊन अर्ज करावा. म्हणजेच मित्रांनो, सतरा सप्टेंबर पर्यंत आता नोंदणी करता येणार आहे. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुकी झाली असेल, काही चुकीची माहिती जर भरली गेली असेल तर तुम्ही सतरा तारखेपर्यंत आता फॉर्म एडिट करू शकता व नवीन नोंदणी तुम्ही सतरा तारखेपर्यंत करू शकता. हा ट्विट ऑफिशियल ट्विट आहे. या संदर्भात लवकरच आता जी आर पण प्रकाशित होऊ शकतो. म्हणजेच प्रत्येक जिल्ह्याची आता या प्रकारे नोटिफिकेशन येणार. म्हणजेच प्रत्येक ऑल महाराष्ट्र सतरा तारखेपर्यंत याची मुदत वाढ देण्यात येत आहे.